म्हणजे
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म हम्म काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि राम रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच पावनखिंडी कोण होतं?
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय तो बोल.
महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ब्रिटिशांचा नाही,
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का who is biological?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल
तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही काय बोललाय लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा होय का?
तुम्ही तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होतं तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका.
हम्म
ब्राह्मणांची अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठा एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट, या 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 दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी सांगा.
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत नाही आहेत बहुतेक
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात.
नाही तर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
हो का?
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता.
ऐका ऐका ओ,
तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष इतका?
तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं prashant koratkar, गुगलवर सर्च करा.
prashant koratkar.
हा
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात.
ए चिवतिया मादर चोट, तुझ्या
ए हॅलो,
मादर चोदा,
हा
तुझ्या भेंचो साले हरामखोर, रेकॉर्ड कर रेकॉर्ड.
बोल.
तुझ्या बापाला ब्राह्मणाला बोलशील ना भेंचो तुझी गांड मारून टाकील, लक्षात ठेव.
हा
तुझ्या तुझ्या कोल्हापूरला येऊन मारीन मादर चोदा.
<laughs> हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु गाडीत घुसवील मादर चोदा, हे लक्षात ठेव.
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं की नाही,
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना भेंचो तुला तिथे येऊन मारील.
बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा पराभव केलाय.
काय श्रीराम नाही भेंचो, तुम्ही साले मादरचोद लोक आहे. तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता, हरामखोर हो.
<laughs>
तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून मादरचोद तुम्ही लोक आहे साले हरामखोर हो.
असं कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? तू जे काय बोललायस की नाही.
तुमची अवकात नाही बे भोसडीचे हो. तुम्ही काय करता साला?
<laughs> अरे मूर्खा, <laughs>
इतिहास काय, कोणता इतिहासकार आहे भेंचोद तू? तुझ्या घरातील मारील मादरचोदा, तू जास्त करू नको.
तिथं कोण ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल बोल ज्या बोलशी ज्या, हे बा लक्षात ठेव, याच्या हे बा याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ए कोण बामन? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना चॅनलच्या चॅनलच्या स्टुडिओतून मारेल तुला.
बघ बामणा ए फायदा ए काय जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतोय मी. चल फुट.
हे मादर चोदा, तुझ्या ब्राह्मणामुळे तुम्ही आहे रे हरामखोर हो.
संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय हन्नाजी दत्तूला तुझ्या.
तुम्ही काय सांगता आम्हाला? अबे मादर चोदा तू साल्या, तुझ्या हत्ती तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा.
<laughs>
तू काय सांगतो संभाजी महाराजा मारलं मादर चोद, दुसरं सांग ना तू.
दी की बघूया. <laughs> हत्तीच्या पायी देऊन मारलंय संभाजी राजानं आमच्या तुझ्या अण्णाजी दत्तला.
अबे मारलं मादर चोदा
हा तुझी लायकी कळते आहे. उद्या भेटू.
हरामखोर. काय भेटू तू सांगतो साला हराम नको करू यार, मला साल्या सांगतो तू हरामखोरा मला.
ओके. तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे तू मला सांगू नको. तू संभाजी, तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? चुतिया, ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे तुझ्या तुझ्या तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
अबे बाबा महाराज बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले. तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरात थोरातांची कमळा पिक्चर काढून. तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं, तेव्हा केलं ना, तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुझं तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
हे बघ हे बघ ए लई शहाणा आहेस, तिथं नागपूरमध्ये बसून बोलू नकोस.
हरामखोरा. ए मादर चोदा, तुझ्या मायची साल्या हरामखोर, तुझ्या तुझी तर काढतो.
हे बघ तुला तुझ्या शिव्या दिल्यास की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय.
हा
काय माझ्यावरती संस्कार नाहीत?
तू तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, मा तुझे काय संस्कार आहे ते?
तुझे संस्कार ते आहेत आई बहिण शिव्या द्यायचे काय सगळे शिव्या.
तुझ्या ब्राह्मणाच्या पाय चाटू तुम्ही मोठे झाले का भोसडीचे हो? तुमची औकात आहे का काही?
ए शान आहे तू, जा फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. ही जी आता तुम्ही क्लिप ऐकली, ही क्लिप ऐकल्यानंतर तुमच्या अंगामधलं देखील रक्त सळसळत असेल. आता हा विषय काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. indrajit Sawant एक लेखक आहेत, इतिहासकार आहेत. इतिहासावरती संशोधन करून त्यांनी काही पुस्तकं देखील लिहिलेले आहेत. आणि हा जो काय prashant koratkar आहे, हा आता indrajit Sawant यांच्या फेसबुक पोस्टवरून जी काही डिटेल्स दिलेले आहेत त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतो, कारण Prashant Koratkarनी हे सगळे आरोप फेटाळलेले आहेत. म्हणजे ह्या सगळ्या व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये जे काही बोलला आहे हा prashant koratkar आहे असं indrajit Sawantांचं म्हणणं आहे. परंतु Prashant Koratkarाचं असं म्हणणं आहे की हा माझा आवाज नाही आहे आणि मी इंद्रजित indrajit Sawantांवरती मानहानीचा खटला दाखल करणार आहे. हे कायद्याचे आणि चौकशीचे भाग वेगवेगळे आहेत. मूळ मुद्दा असा आहे की indrajit Sawantांना फोन करणारा कोण ना कोणतरी व्यक्ती असेल. असं नाही आहे की हा हा जरी Prashant Koratkarने जरी हे सगळं प्रश्न किंवा प्र डावललं असेल, आपल्यावरती येणाऱ्या जबाबदाऱ्या झटकल्या असतील, तरी पण चौकशीचा भाग हा आहे की indrajit Sawantांना जो फोन करून ह्या सगळ्या गोष्टी बोलला आहे हा कोणतरी व्यक्ती असेल, याची चौकशी होणं गरजेचं आहे. ह्या व्यक्तीचा शोध घेणं गरजेचं आहे, आहे की नाही बरोबर? आता मला सांगा, ह्या हरामखोर ह्यांची ह्यांचे हातपाय कलम केले पाहिजेत. ह्या असल्या अवलादी ह्या महाराष्ट्राच्या मातीत एकदा जन्माला आल्या होत्या. त्या हरामखोर अवलादींना छत्रपती शंभूराजांनी हत्तीच्या पायाखाली चढवलं होतं आणि त्यांच्याच वंशजातल्या ह्या अवलादी आहेत पुढं. ह्यांची गय करायला नाही पाहिजे, ह्यांना ना भर रस्त्यात कुत्र्यासारखं मारलं पाहिजे. कोणी असेल हा व्यक्ती, या ऑडिओ कॉलमध्ये बोलणारा व्यक्ती काय बोलतोय? ब्राह्मणांचं ब्राह्मणांच्या शासनात तुम्ही जगताय, devendra fadanvis ब्राह्मण आहेत म्हणून ब्राह्मणांच्या शासनात तुम्ही जगताय म्हणून हा व्यक्ती बोलतोय. या सगळ्या गोष्टीवरती फडणवीसांनी स्पष्टीकरण देणं अत्यंत महत्त्वाचं आणि फार गरजेचं आहे. हे तुम्ही पाळलेली पिलावळ आहेत. हा व्यक्ती indrajit Sawantांच्या म्हणण्यानुसार हा नागपूरचा आहे आणि prashant koratkar जर हा व्यक्ती असेल तर या व्यक्तीचं अमित शाह, जे पी नड्डा आणि इतर सगळ्या लोकांसोबतचे फोटो आपल्याला सोशल मीडियावरती बघायला मिळतात. नितीन गडकरी आहेत, devendra fadanvis आहेत, खूप लोकांसोबतचे ह्या व्यक्तीचे फोटो आहेत. आणि जर का ह्या व्यक्तीच ह्या व्यक्तीनंच असं बोलला असेल, ह्याची जीभ हासडायची पाहिजे, ह्याला महाराष्ट्रातून हद्दपार केलं पाहिजे. ह्याची लायकी नाही, ह्याची अवकात नाही छत्रपतींबद्दल बोलायची. आणि हा बघ, इतिहासा इतिहासकारावरती बोलणं, शिव्या देणं, वादविवाद होणं कॉमन गोष्ट आहे. इतिहासकारांनी एखाद्या गोष्टीचं संशोधन केलं आणि त्याच्यावरती काय लिहिलं तर त्या गोष्टीला अनुकूल विचार असणारे खूप लोक कमी आहेत. ठीक आहे, काही लोकांचे विचार वेगळे असतील. इतिहासकाराला शिव्या देण्या इतपत हे प्रकरण ठीक होतं. ज्या दिवशी तू तुझ्या बापाला शिव्या दिल्यास त्या दिवशी तुझा कार्यक्रम फिक्स झाला.
हा को जो कोणी व्यक्ती असेल प्रशासनाने याचं तात्काळ बंदोबस्त करावा आणि अशा हरामखोराला, अशा भाडकावला महाराष्ट्राच्या हद्दीच्या बाहेर काढून टाकावं, नाहीतर छत्रपतींचे मावळे अशा हरामखोराला पूर्ण महाराष्ट्रभरच काय जिथं दिसेल तिथं त्याला फोडल्याशिवाय सोडणार नाहीत. म्हणजे ह्यांचं काम काय माहिती आहे तुम्हाला? छत्रपतींबद्दल काहीतरी गरळ ओकायची, गू खायचा आणि खोटी झाटभराची पब्लिसिटी करायची. ह्या सगळ्या तुम्हाला एक सांगू, ही विकृती ना विकृती, ही विकृती ठेचायला पाहिजे. आणि ही विकृती एकदा ठेचली होती छत्रपती शंभूराजांनी, हत्तीच्या पायाखाली दिलं होतं. कारण ही जी विकृती ना ती त्या काळात देखील ॲक्टिव्ह होती. त्या काळी देखील छत्रपती शंभूराजांना आमच्या बदनाम करण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी कट केले होते. आणि निस्ता गणोजी आणि कान्होजी कर शिर्के गद्दार नाहीत, तर ही विकृती देखील गद्दारी तितकीच आहे. हा इतिहासाचा भाग आहे, पण हा इतिहासामध्ये आहे तशा डॉ डॉक्युमेंट्स. या लोकांनी देखील गद्दारी केलेली आहे. नाहीतर का हो सोयराबाईंना राजाराम महाराजांसाठी चढवलं असतं डोक्यावरती? छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे. या ठिकाणी जर मुख्यमंत्र्यांनी जर अशा बांडगुळांना जर पाठीशी घालण्याचं काम केलं ना, जसं एका एका प्रकरणामध्ये केलं आहे काही आरोपींना, तर मुख्यमंत्र्यांना देखील या राज्यामध्ये फिरण्यास लय प्रचंड अवघड होऊन जाईल. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये राहून जर अशी घाणेरडी किडे पडलेली ही सगळी अवलादी जर छत्रपतींबद्दल काय उलटसुलट बोलत असेल आणि तुम्ही ऐकून घेत असाल, अशा हरामखोराला फासावर तात्काळ लटकवलं पाहिजे. जर तुमच्याकडनं ते होत नसेल तर जनता करायला मोकळी आहे. तुम्ही नाकर्तेपणाचा टॅग कपाळावरती लावून फिरा फक्त. त्याच्यानंतर ह्या अशा नीच वृत्तीचा समाचार कसा घ्यायचा महाराष्ट्रातील छत्रपतींच्या मावळ्यांना चांगलं माहिती आहे. हा व्यक्तीच्या मनामध्ये किती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती शंभूराजांच्या किती यांच्याबद्दल किती द्वेष आहे हे ह्याच्या बोलण्यावरनं समजून येतं. त्याच्यामुळं अशी वृत्ती ही नीच वृत्ती आहे आणि अशा हरामखोराला महाराष्ट्रात राहायचा, या छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहायचा अजिबात अधिकार नाही. ह्याचा तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर छत्रपतींचे मावळे ह्याचा बंदोबस्त लवकर तुम्हाला केलेला बघायला मिळेल, अशा आपल्याकडे बातम्या देखील बघायला मिळतील. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जर मुख्यमंत्र्यांनी याचा पाठराखण केली का तर हा संघाच्या जवळच आहे, हा ह्याचे फोटो बऱ्याच प्रभावशाली व्यक्ती आहे, खूप मोठ्या मोठ्या लोकांसोबत त्याचे बघा ना सोशल मीडियावरती, हा जसं ऑडिओ क्लिपमध्ये बोलतोय की मी कोण आहे माझ्या गुगलवरती सर्च कर, मी जेव्हा गुगलवरती सर्च केलं त्यावेळेला या व्यक्तीचं नाव टाकलं टाकल्याबरोबर Amit Shah, J P Nadda, S P, D P, D G P, commissioner, जिल्हा अधिकारी, कलेक्टर, इतक्या मोठमोठ्या महान लोकांसोबत फोटो आहेत आणि इतकी अरे सडलेली बुद्धी तुझी असेल ना तर ह्या सगळ्या मोठ्या लोकांच्या भेटीगाठी घेणं ना निव्वळ हा तुझा स्वतःच्या स्वार्थासाठी फायद्यासाठी केलेला हा सगळा उपक्रम आहे. आणि जर हे पब्लिसिटी जर तू केलं असेल ना तर पब्लिसिटी कशी असते ना, महाराष्ट्रातली जनता आणि छत्रपतींचे मावळे आजही काय बांगड्या भरलेल्या नाही आहे छत्रपतींच्या मावळ्यांनी. तुझा समाचार घ्यायचं बरोबर त्यांना माहिती आहे, ते घेणार. छत्रपतींचे मावळे तुझा समाचार घेणार. फक्त एवढं क्लिअर होते की ह्या ऑडिओमध्ये बोललेला व्यक्ती हा तूच आहे. ह्या हरामखोराबद्दल कमेंटमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे ते लिहा. ह्याचा माज कसा जिरवायचा आहे तुमच्या हातामध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.